जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हा भारतीय जनता पार्टीत मोठ्या प्रमाणात प्रवेश सुरू असून नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नंदुरबार भाजपा जिल्हा कार्यालय विजयपर्व येथे भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपचे आमदार राजेश पाडवी, मालेगाव जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी, कैलास चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष मोहन खानवाणी, डॉक्टर सपना अग्रवाल, शहराध्यक्ष नरेश कांकरिया, भीमसिंग राजपूत, युवा मोर्चा अध्यक्ष प्रशांत पाटील, प्रेम पाटील, धानोरा मंडलाध्यक्ष गणेश चव्हाणसह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. गेल्या दहा दिवसापासून भारतीय जनता पार्टीत मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा प्रवेश होत आहे. चार दिवसापूर्वी ऑगस्ट एकतीस रोजी काँग्रेसच्या कार्यकर्त्या डॉक्टर समिधा नटावदकर, तर एक सप्टेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाचे दोन नगरसेवकांसह एकशे सतरा शिवसैनिकांनी केलेला भारतीय जनता पार्टीत प्रवेश आणि आज शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आणि एकशे चौतीस कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत केलेल्या प्रवेश नंदुरबार जिल्ह्यात चर्चेचा विषय झाला आहे. यावेळी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले की, विश्वगौरव पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवीत विकसित देश व महाराष्ट्रासाठी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत आहेत. जनतेचा केवळ भारतीय जनता पार्टीवर विश्वास असून अनेक कार्यकर्ते आमच्या नेत्यांच्या कामावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करीत आहेत. या सगळ्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीप्रमाणे सांभाळून घेऊ व त्यांना विश्वासात घेऊन आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश प्राप्त करू, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यापुढे देखील मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीत अनेक पक्षाचे कार्यकर्ते येणार असून काँग्रेससह विरोधी पक्षातील कार्यकर्ते त्या पक्षाच्या झेंडा लावण्यासाठी सुद्धा शिल्लक राहणार नाही, असा विश्वास विजय चौधरी यांनी व्यक्त केला. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीत इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांचा होणारा पक्षप्रवेश चर्चेत आला आहे. प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचे कुशल संघटन व कार्यकर्त्यांशी असलेले त्यांचे अतूट नाते यामुळे देखील इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीप्रती मोठा विश्वास निर्माण झाला आहे. आजच्या पक्षप्रवेश प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सौ मंजुळा पाडवी महिला जिल्हाध्यक्षा नंदुरबार, डॉक्टर राजेंद्र ठाकरे जिल्हाध्यक्ष आदिवासी सेल, रवींद्र नाईक तालुका अध्यक्ष नंदुरबार आदिवासी सेल, जंगलसिंह पाडवी तालुकाध्यक्ष तळोदा, शिवाजी वसावे तालुकाध्यक्ष अक्कलकुवा, गुलाबसिंग पाडवी जिल्हा उपाध्यक्ष, अनिल पाडवी तालुका अध्यक्ष नवापूर, विकास वसावे जिल्हा सचिव नंदुरबार, रीना वसावे ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह नंदुरबार तालुक्यातील लोणखेडा व लोळे ग्रामपंचायत, तळोदा तालुक्यातील लाखापूर, चिनोदा ग्रामपंचायत, तसेच नवापूर तालुक्यातील खेरवा ग्रामपंचायत येथील आजी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांसह एकशे चौतीस कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील संपूर्ण पदाधिकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करीत आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. राष्ट्रवादी पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा मंजुळाताई पाडवीपासून तर जवळपास अनेक सरपंच, कार्यकर्ते, पदाधिकारी हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग सुरू आहे. हा प्रवेशाचा सिलसिला पुढे देखील या ठिकाणी सुरूच राहणार आहे. देखो आगे होता है क्या. सर्वप्रथम मी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारनं मराठा समाजाला न्याय दिल्याबद्दल आदरणीय देवेंद्रजींचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. आणि सुप्रियाताईंना माझा या ठिकाणी सवाल आहे की अनेक वर्ष तुमचे परम पिता श्री शरद पवार साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते, चार वेळा होते, केंद्रीय मंत्रिमंडळात देखील ते होते. असं असताना त्यांनी खऱ्या अर्थानं या मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे होती. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होता, परंतु त्यांनी ते केलं नाही. उलट अर्थी त्यांच्याच मंत्रिमंडळातील एक सदस्या त्यावेळच्या शालिनीताई पाटील यांनी मराठा समाजाच्या संदर्भात आरक्षणाच्या संदर्भात मागणी केली, त्यावेळेस तुम्ही तात्काळ त्यांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळातून काढून टाकलं. हा इतिहास महाराष्ट्राची जनता आणि मराठा समाज विसरलेला नाही. उलट अर्थी टिकाऊ आरक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका आदरणीय देवेंद्रजींनी घेतली. मराठा समाजाचे अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लावलेत ते देवेंद्रजींनी लावलेत. सारथीसारखी योजना असतील किंवा I S I P S अधिकाऱ्यांना आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्ती असतील, राज्यभरामध्ये विभागीय स्तरावर आठ ठिकाणी मराठा समाजासाठी वसतिगृह आणि शासकीय कार्यालय असतील, या कार्यालयांसाठी व्यापक प्रकारचा निधी असेल, ते देण्याचं जर कोणी काम केलं असेल तर फक्त फक्त आदरणीय देवेंद्रजींनी या ठिकाणी केलं. हे माननीय सुप्रियाताईंनी लक्षात घेतलं पाहिजे. आदरणीय देवेंद्रजींनी काय केलं आणि आपण या ठिकाणी मराठा समाजासाठी काय केलं याचं आत्मपरीक्षण खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी करा, एवढीच आपल्याला विनंती.
मग एवढं टीका का करतात? हे का बरं त्यांना एवढा राग?
थोडा खऱ्या अर्थानं देवेंद्रजींची वाढती लोकप्रियता, देवेंद्रजींच्या माध्यमातून या ठिकाणी मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो निकाली लागलेला आहे आणि त्यामुळे एका प्रकारे त्यांना जळफळाट झालेली आहे, ते असहाय्य झालेले आहेत, हे निश्चितपणाने यातून या ठिकाणी दिसत आहे.